सो आयुर्वेदानुसार आपलं शरीर हे त्रिदोषात्मक आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ. आणि ह्या तीन दोषावरच आपलं सगळं शरीर चालत असतं. मेनली सप्तधातू आहेत आणि तीन मळ आहेत. आता जेव्हा तुम्ही दिनचर्याचं पालन नीट करता, जी काही ऋतुचर्या आहे किंवा दिनचर्या आहे त्याचं पालन केलं की ह्या तीन दोषांचं असंतुलन होणार नाही. म्हणजे ते तीन दोष जर नीट राहिले तर व्याधी निर्मिती आपल्या शरीरात होणार नाही. यासाठी हा दिनक्रम सांगितलेला आहे. जसं ऋतुचर्या, उन्हाळ्यात आपलं वागणं वेगळं असलं पाहिजे, हिवाळ्यात आपलं वे-, वागणं वेगळं असलं पाहिजे आणि, अ, पावसाळ्यात, म्हणजे हे तिन्ही वेदर प्रमाणे आपलं शरीर पण ऍडजस्ट होत असतं आणि त्याप्रमाणेच आपली दिनचर्या किंवा ऋतुचर्या असणं गरजेचे आहे. त्याने आपल्या शरीरातील सप्तधातूंची निर्मिती व्हायला पण मदत होणार आहे योग्य प्रकारे आणि साम किंवा निराम अशी जी अवस्था असते ती होणार नाही. अ, प्राकृतावस्थेतच दोष राहिले पाहिजे. जेव्हा ते शरीरात वाढतात तर ते विकृती करतात, म्हणजे वाढले किंवा कमी झाले तर ते आपल्या शरीरात विकृती. म्हणजे आता जर उन्हाळ्यामध्ये आपण खूप तीक्ष्ण उष्ण पदार्थ खाल्ले तर आपल्याला पित्ताचे त्रास हे जास्त होणार आहे. कारण काय काय तर समानाने समानाची वृद्धी होत आहे. त्यामुळे जो काळ चालू आहे त्याप्रमाणे आहार असणं किंवा त्याच्या विरुद्ध आहार असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे उष्ण आणि शीत असं जर वीर्य असेल तर ते न्यूट्रल होऊन जाईल किंवा आपल्याला ते बॅलन्स करणं खूप गरजेचं आहे. सो जर आपला उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्यात पित्त वाढणार नाही अशीच दिनचर्या आपली असली पाहिजे. म्हणजे तेव्हा खरं बघायला गेलं तर कोल्ड्रिंक्स वगैरे पिणं हे योग्य नाही आहे. आपण म्हणतो ना वीर्य आहे ते शेवटी उष्णच, सो त्याने तो त्रास होणारा असतो.
हा हा हा.
पण तेव्हा कोकम सरबत किंवा लिंबू सरबत किंवा अशी जी अल्कलाईन वॉटर्स आहेत किंवा पन्ह आहे, आपण काय म्हणतो की म्हणून उन्हाळ्यात किंवा आपण म्हणतो की तेव्हा पन्ह, कैरीचं पन्ह घेणं या गोष्टी गरजेच्या असतात. सो ते आपण नॅचरल वेजने न्यूट्रल करणं खूप महत्वाचं असतं. सो त्यासाठी दिनचर्येप्रमाणे आपल्या शरीरातले दोष हे नीट राहतात आणि त्यासाठी आपण दिनचर्येचं रेग्युलर पालन करणं खूप महत्वाचं आहे.